खाली बस. इथं बस.
नको.
तिने बघा.
कशाला आणलंय? नको, पुसलेलं आहे रे, सकाळीच बायला धुतले. तू काय पण आणते ते. इकडे इकडे, आखर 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 ए. पिल्लू इकडे उठ. अरे नको संभव, सकाळी धुतल्या पायऱ्या मी, राहू दे. लाईव्हवर कोणी नाही, पण मी आलो. येतील हाय तर काय तेव्हा काम असत प्रत्येकाला. पिल्लू इकडे वा. अरे कशाला पोचतो मी मला ना. पोचल्या सकाळी मी स्वच्छ. काय काय हं? कोण नाहीये, तू इथे इथे बस मम्माच्या इथे. काय नाही प्रॉब्लेम. पड इथे बस, इथे बस, इथे बस. ए पिल्लूला काय लागले पायाला? एवढं काय उठले रे संभव?
हे बघ, इथं पण आहे. ती अशी बसते ना, तेव्हा पण असतं.
दररोज खूप छान बोलता आणि आज खूप शांत आहात तुम्ही. काही नाही झालंय. बाहेर गेले होते मी जरा आज, त्यामुळं. नमस्कार सागर दादा, आदरणीय मावशी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. Sorry sorry, Shri Swami Samarth. पिल्लू, झालं का तुमचं सागर दादा जेवण? कोण नाही. मयुरीताई, प्रणवला ब्लॉक केलं आहे का नाही ते बघीन मी. ब्लॉक करायचं का त्याला काय करायचं ते मी बघते. कुठल्या कुत्र्याला बोला ब्लॉक करायचं मला बरोबर कळते बरं काय. हा एक कुत्रा आला बघ. छोट्या ताईसाहेब, श्री स्वामी समर्थ व खूप खूप आशीर्वाद. Thank you, thank you Sagar दादा. तो सागर म्हणतो तो ते बघ, ते बघ, ते बघ. मस्ती ना एवढी मस्ती ना हिला, लय मस्ती.
ऊन आलं की बसू नको जा तिथं. बस. किती भारी बघ.
ते पण चिकन दिसते, पण चिकन दिसते. नमस्कार राजू दादा, झालं का जेवण? हाय, लाईक केलं आहे. Thank you, thank you. First like आलं तुमचं. हाय दादा, नमस्कार. जितू, ओके. सागर राजू दादा नमस्कार. साष्टांग नमस्कार राजू दादा, साष्टांग नमस्कार राजू दादा. बरं आहे का? हो बरं आहे, आहे बरं आहे जरा.
उन्हात जाऊ.
पिल्लू पिल्लू, पायाला चटके बसतात, चटके बसतात की पायाला. जाऊ नको उन्हात. नमस्कार सर्वांना. जेवण झालं का? हो जितू दादा, जेवण झालं आहे. तुमचं झालं का? प्रणवी इकडे. ताई नाराज आहे? नाही, असं काय नाही. गेले ते राजाला बाहेर जरा, तर बँकेत गेले ते. बँकेत किती दिवस झाले, भरपूर झाले, बुक काढलाय. तर उन्हामुळे राहतच नाही, बाहेर पडत नाही. आणि आज गेले तर नेमकंच बँकवाले नव्हतं, जे बुक देणार होतं तोच नव्हता, गेलं नाही आहे. बुक आलं आहे माझं पासबुक.
कधी गेले होते माहिती आहे ना पासबुक काढायला मी, अजूनपर्यंत नाही आलं. बोलत नाही माझ्या संग, बोलते तुम्ही थांबत नाही लाईव्हवर माझ्या, पळता इकडून तिकडून तिकडून इकडून लगेच लगेच. मी कोणावरती नाराज नसते राजूदादा. <laughs> बरं काय. कालच्या बकऱ्याची ID दिली नाही. कुठे गेला तो का? कालचा बकरा कोण आहे माहिती आहे का? प्रणव, प्रणव गायकवाड आहे, प्रणव गायकवाड. त्याचं सरनेम आहे प्रणव गायकवाड आहे बरं का. मयुरीताई पूजाचे चॅनल हो का? बरं. नाही झालं अजून त्यांचं चॅनल. नेहमी हसत राहा. हो नक्की राजू दादा. तिनं चमचा टाकला खाली बघ, टाकला ना? हा हातात आहे, हातात तिच्या. हाय रवी दादा, झालं का जेवण? आ, डॅम. अयो. ए जा तिकडे बस, जा तिकडे बस, जा जा तिकडे खेळा जा. टाकायचं नाही खाली, चम्मच टाकू नको खाली. बाय, काळजी घ्या. हो राजा, तुम्ही पण काळजी घ्या बरं का. ऊन पण खूप आहे, खूप गरमी होते. बाहेर येऊन बसले बघा पायऱ्यांवर. कडधान्य तापत टाकलंय, सर्व वाळायला टाकलंय कडधान्य, सर्व कडधान्य वाळायला टाकलंय.
इथे बघ कबूतर वाट बघतात, वाट बघतात.
ते इथे कबूतर बसलेत. आम्ही कधी उठून जातो आणि ते कधी खायला येतात, <laughs> म्हणून बसले इथे गॅलरीत बाहेर. रोय काकी, हाय काकी, हाय बाळा, नमस्कार. लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सब करा विसरू नका. आवडलंच लाईक करा बरं का. ओय ओय ओय, नाही नाही फेकलं.
फेकला ना त्यांनी.
आत्ताच आली बाहेरून, लय कंटाळा आलाय.
पिल्लू घे, पिल्लू घे, पिल्लू घे, हिला घे, हिला घे, हिला घे. गेला लय मग आलं आलं बघ ते आलं. ए हिला घे, हिला घे. नाही काय नाही. संतोष मस्के ताई लाईक डन. Thank you Santosh दादा. नमस्कार. झालं का संतोष दादा तुमचं जेवण? खूप छान. तुम्ही असं नका बोलू दादा, खूप छान दिसता. ठीक आहे, मला तर नाही माहिती, पण तुम्ही सांगितलं बरं ठीक आहे. पण <clears throat> छान छान कमेंट करा आणि मराठीमध्ये कमेंट करा. होय. गाव कोणतं? रवी दादा, तुम्ही नवीन असल्यासारखं नका करू रवी दादा. रवी दादा तुम्ही सारखे येता चॅनलवर माझ्या लाईव्हवर. तर गाव आहे रत्नागिरी. हाय काकी, हाय दादा, नमस्कार. पाटील तुषार पाटील काय म्हणते? हो ताई, जेवण झालं का? हो हो झालंय. ओके, जेवण झालं का? पिल्लू ते बघ आलं, ते बघ, ते बघ, ते बघ आलं, ते बघ आलं. हिला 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 घे, हिला घे, हिला घे.
आलंय.
कोंबडीचं पीस. अरे संध्याकाळचे किती आंबे दिसतात झाडावर आणि आता काय पिकल्या आंबा तो बघ, लाल लाल भडक पिवळा पिवळा एकदम पिवळा दिसतंय का इकडे या साईडला?
हो. पिकलाय.
टॅपट पिकला बिया भडकला.
तिथे कोण असतं ना.
साम Mayuri, hi Mayuri. Okay hi. मी तर कायम येतो तुमच्या लाईव्हवर काकी. हो बरं बरं. तर नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा. जेवण झालं? हो झालं जेवण पाटील दादा, झालं जेवण.
पान आहे. पान आहे का?
तू गपरे, कळत नाही कुठली गोष्ट. ऊन यायला लागले आता. इथे ठेवते, इथे खाली बसे उठ. लय ऊन येते रे. उन्हाने ऊन नुसतं तापतंय. महेंद्र, महेंद्र हाय दादा, नमस्कार. काय नाही, काय नाही, काही नाही. पडशील हा, पडशील पायरीवरून खाली.
काय लाईव्ह चालू आहे, काय नखरे. जेवण झालं का काकी? हो झालं, जेवण झालं. तुझं झालं का सांग. तुम्ही साम पाटील, तुला मी ब्लॉक करू का ते सांग. तुला ब्लॉक करू का? तू सांगून जर ऐकत नसेल तर तुला ब्लॉक करते बरं का. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. हो झालं, ओके. तर नीट बोलता येत नसेल तर लाईव्हवर थांबू नका कुणी. कुणाला नीट बोलता येत नसेल तर बरं का. अरे नीट बस पिलू. काय म्हणून म्हणजे सारखं काय झालं? खूप जे छान दिसतंय, छान काय चाललंय ने सारखं सारखं? हां, एवढा आदर आणि समोरचा माणूस बोलतोय तर नीट बोला ना. पडशील बाळा. भाभी जी आपको हसी बात कर. ए उठ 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 उठ. काय आहे ना मग करायचं? आता बघ, तेच जर रागाने म्हणलं असतं ना तर अजून रडले असते. तर दादा, अविनाश दादा नमस्कार. लक्ष नका देऊ बाकी तुम्ही हे असल्या फालतू लोकांकडे.
मी पडायला पाहिजे.
हो, हवा हवा आली की हव्याने पडते. बाळा, तुझ्या घरी नाही का आई बहीण? खूप सुपर तू. हम्म? का रे, एकाच उठलं की तुझं पण उठायला पाहिजे का रे? हम्म? हो का? जवळ असत ना छाटून टाकलं असतं रे. समजलं का? नीट बोलता येत नाही. हम्म? नीट बोलता येत नाही का रे तुम्हाला? एकाने वाईट कमेंट केलं की दुसऱ्याला पण करायलाच पाहिजे का? हां, अरे घरात काय बहीण टाकून दिली का तुम्ही आणि बाहेर येऊन असं गु खाता?
आदराने बोलतोय माणूस, आदरानेच बोला ना. लय घाणेरडा नाळीचा किडा दिसतोयस तू. लय घाणेरडा नाळीचा किडा दिसतोयस. एका नाळीचा किडा नाही आहेस तू, बरं का? एकाच नाळीचा किडा नाही आहे. भाषा शिकवलं पाहिजे काकी. अरे बाळा, एका नाळीचे किडे नाही आहेत ते, बरं का? त्यांचा किडा उठता येईल. ते एका नाळीचे किडे नाही आहेत. समोसा पिल्ला आतमध्ये घे, ते नीट कर तिथं बघ. त्यांना घरून त्यांचे संस्कार नाही आहे चांगले. त्याला ब्लॉक करते नालायकाला, फालतूला, बरं का? हो ना काकी. ताई कुठून आहात? अविनाश दादा, मी आहे रत्नागिरीवरून. तुमचं झालं सगळ्यांचं जेवण झालं का? एवढं लांब असलं तरी उन्हाचे असे हे चटके डोळ्यावरती येत आहेत. Good afternoon, good afternoon. येऊ काय, येऊ काय? जेवण झालं का तुमचं? हो दादा, जेवण झालं. पारेश, परेश, परेश नाव आहे का तुमचं? हो का? हो का? बरं बरं. लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सब करा व्हिडिओ आवडल्यास. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. निकिता, ओके निकिता.
हॅलो, नमस्कार. विकास, विकास दादा नमस्कार. कुठून आहे? रत्नागिरी आहे विकास दादा. पिल्लू, दादाने आत्ताच पुसले, नको पुसू तू. एक पिल्लू कशा पायऱ्या पुसते बघ. Like done, thank you विकास दादा, thank you. ताई, आवाज येत नाही तुमचा. हो का? निकिता नाव आहे, निकिता. इथे बाहेर बसलेला. जय भीम ताई, जय भीम. विकास दादा हाय, नमस्कार. झालं का मग तुमचं सगळ्यांचं जेवण? घसा दुखतंय ना? तेच दे. दादाला आवाज दे पिलो. जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. काय करता तुम्ही? काय नाही म्हटलं, चला सगळ्यांजवळ तुमच्या <clears throat> सगळ्यांजवळ गप्पा मारूया थोडा वेळ, 10-20 मिनटं. डॉन किक डॉन और फिर. नमस्कार गोकुल दादा. पुढे काहीतरी बोला प्लीज. हाय हाय नुसता हायच करू नका, पुढे बोला दादा काहीतरी. काय एकाचीच कमेंट वाचायला तेवढा वेळ नाही आहे हाय हाय करायला. ओके.
जोरात हवा येत नाही ना.
हम्म.
जोरात हवा.
हम्म. वाईट कमेंट करणाऱ्यांना मी असंच ब्लॉक करत असते बरं का. वाईट.